डॉक्टर सुजय दादांचा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी!
कोण आला रे, कोण आला? सियावर रामचंद्र की, सियावर रामचंद्र की.
आमदार दादा विखे साहेबांचा, भारतीय जनता पक्षाचा, आमदार दादा विखे साहेबांचा. अरे कोण आला रे, कोण आला?
कोण आला?
शिवसेनेचा वाघ आला. जय भवानी, जय शिवाजी, जय जय सियाराम, जय जय सियाराम.
आज खऱ्या अर्थाने सर्वसाधारण जनतेचा यश झालेला आहे, त्यांचा विजय झालेला आहे. एका शेतकऱ्याच्या मुलाने मोठ्या शक्तीला चितपट केलेला आहे आणि आज सर्वसाधारण शेतकऱ्याच्या मुलांना, सर्वसाधारण लोकांना यश आलेलं आहे. आज खऱ्या अर्थाने सर्वसाधारण लोकांनी हे 2024चं संगमनेरचं मतदान हाती घेतलेलं होतं. यात कोणत्याही कार्यकर्त्याचा हस्तक्षेप नव्हता. सर्वसाधारण लोक, तळागाळातील लोक, मागासवर्गीय लोक हे या बलाढ्य शक्तीला वैतागून यांनी आज इतिहास घडवला. इतिहास तर खरा हा 20 तारखेलाच घडलेला होता आणि आज याचं हे विजयाचं प्रतीक इथं बघायला मिळत आहे. आणि इथल्या लोकल ठेकेदारांना, लोकल पुढाऱ्यांना वैतागलेली ही जनता मागे दिसन तुम्हाला. यांनी लोकांवर अत्याचार केले. या लोकल पुढाऱ्यांनी आणि लोकल ठेकेदारांनी लोकांना मारहाण केली. लोक वैतागलेल्या लोकांनी हे मतदान मतपेटी टाकून हा शिवसेनेचा अमोल भाऊ खताळ, आमदार अमोल भाऊ खताळ यांना विजय दिला. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी देखील मोठ्या मानाने अमोल भाऊ यांना तिकीट दिलं आणि आमच्या लोणीचे लाडके आमदार राधाकृष्ण विखे पाटील, सुजय दादा विखे पाटील यांनी देखील भरपूर सपोर्ट केला. यांचा देखील आम्ही आभार करतो. सुजय दादांचा आभारी आहे.
आज या ठिकाणी तळेगावमध्ये जल्लोष चालू आहे. हा फक्त बाळासाहेब थोरातांच्या विरोधात नसून सुजय विखे दादांना ज्या वेळेस पारनेरमध्ये ज्यावेळेस यांनी विरोध दाखवला, काही गरज नसताना यांनी त्यांना तो तिथं विरोध दाखवला, यांची यंत्रणा वापरली, त्याचा विरोध म्हणून आम्ही पण या ठिकाणी सुजयदान मागे उभे आहे आणि तिथं आम्ही बाळासाहेब थोरातांना पराभव करायला मान्य आहे.
मला एकच बोलायचं आहे, बाळासाहेब थोरातांना 40 वर्षामध्ये तळेगावसाठी काय केलं ते दाखवून द्यावं ते फक्त.
काय केलं? दाखवून द्यावं फक्त.
फक्त दाखवून द्यावं काय केलं तळेगावसाठी 40 वर्षासाठी.
काय केलं?
दुसरं काहीच बोलायचं नाही आम्हाला. फक्त 40 वर्षासाठी काय केलं तिने हे दाखवून द्यावं फक्त बाळासाहेब थोरात.
यांनी फक्त आजपर्यंत ठेकेदार कार्यकर्त्याच्या घरामध्ये आजपर्यंत
त्यांना 10-10, 5-5 लाख रुपये घातले घरामध्ये आणि बाकीचे मेले का?
पैसे भेटले,
आज या ठिकाणचा विजय हा संगमनेर तालुक्यातील विजय हा जनशक्ती विरुद्ध
जनतेचा
जनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा झालेला आहे. गेल्या 40 वर्षापासून जी जनता वेठीस धरली होती तिचा आज खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य दिन म्हणून आज हा जनसमुदाय जल्लोष सादर करीत आहे.
40 वर्षामध्ये
याच्यामध्ये प्रामुख्याने वाटा हा आपले माननीय नामदार आपले अहमदनगरचे पालकमंत्री माननीय राधाकृष्ण विखे पाटील यांचा 100% परिपूर्ण असून त्यांच्या माध्यमातून आज हे परिवर्तन संगमनेरचं झालेले आहे.
देशाच्या स्वातंत्र्यानंतर हा पहिला विजय आपला आहे.
त्यांचा खास म्हणजे त्यांच्या खास जो वाटा नियमाने त्यांचा वाटा आहे खास आज राधाकृष्ण विखे पाटलांचा, म्हणून इथं हे परिवर्तन झालेलं आहे. आणि याही पुढे माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मागे ही तळेगाव मधीलच नव्हे तर सगळी संगमनेरची जनता त्यांच्या पाठीमागे खंबीर राहील, ही मी तळेगावकरांच्या वतीनं आश्वासन देतो.
त्यांनी 40 वर्षे बाळासाहेब थोरातांना राज्य केलं, पण भोजापूरच्या पाणी मागणाऱ्यांना इकडं तळेगावमध्ये खाली पाणी पडून आणलं तिने आणि त्याच्यामध्ये आम्हाला सुद्धा आणलं आणि त्यांनी फक्त दादागिरीच केली, त्यांनी विकास काहीच केला नाही कधी आणि म्हणून त्याचं प्रायश्चित्त याला आता.
आज खरं म्हणजे विश्वात आनंद होण्याजोगी गोष्ट या महाराष्ट्र राज्यात घडली. छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद. गेली 60 वर्ष अन्यायाखाली, दबावाखाली ज्या लोकांनी गुलामगिरीत लोकांना वागवलं स्वातंत्र्य असूनही आणि लोकांवर काठ्या कुऱ्हाडीचे वार करण्याचा प्रयत्न केला, महिलांच्या गाड्या जाळल्या आणि उसात जाऊन लोकांना मारहाण केली, अशा रावणरूपी राक्षसाचा एका गरीब शेतकऱ्याच्या मुलाने दणदणीत पराभव केला. ही खरी भारताची स्वातंत्र्याची लढाई आहे आणि यापुढेही असाच नामदार विखे पाटलांच्या सहकार्यामुळे, नरेंद्र मोदी भाईजींच्या पंतप्रधानांच्या विकसित भारतमुळे आणि माझ्या लाडक्या बहिणीमुळे आणि माझ्या लाडक्या भावाच्या शेतकऱ्याला अनुदान दिल्याबद्दल आज हा विजय सगळ्या भारतामध्ये एक नंबरचा आहे. सर्वसामान्य माणसाला त्याने आमदार बनवलं. ही आमच्या देवेंद्र फडणवीस महाराज मुख्यमंत्र्यांची आणि एकनाथ शिंदेंची आणि अजितदादा पवारांची खरी ही विजयश्री आहे. संगमनेर तालुका खरा भाग्यश्री आहे की त्यांनी एक सामान्य माणसाच्या मुलाला निवडून दिलं. सगळ्यांना धन्यवाद.
ओके.
आज खऱ्या अर्थानं लोकशाहीचा विजय या ठिकाणी झालेला आहे आणि 40 वर्ष 50 वर्षाची जी सत्ता होती ती आज धुळीस मिळालेली आहे आणि ती खऱ्या अर्थाने कोणाच्या माध्यमातून मिळाली हे थोरात साहेबांनी याच्यावरती विचार केला पाहिजे. आणि ह्या थोरात साहेबांनी जे ठेकेदार पाळले होते त्या ठेकेदारांनी व कॉन्ट्रॅक्टर लोकांनी आज थोरात साहेबांना धुळीस मिळवलेला आहे. आणि आज खऱ्या अर्थाने जो गरीब खरा थोरात साहेबांचं काम करणारा कार्यकर्ता होता, आज त्याच्यापर्यंत कुठल्याही प्रकारचा थोरात साहेब पोहोचले नाही किंवा थोरात साहेबांचा कोणताही कार्यकर्ता पोहोचला नाही. फक्त कॉन्ट्रॅक्टर लोकांनी थोरात साहेबांना निवडून आणण्याचं कॉन्ट्रॅक्ट घेतलेलं होतं, पण आज त्यांना त्याच्यामध्ये अपयश आलेलं आहे, एवढंच सांगतो. आणि आज खऱ्या अर्थानं 1.5 एकरावाल्याचा विजय हा झालेला आहे. 2000 एकरावाल्याला त्यांनी पाडलेला आहे, याच्यापेक्षा वेगळं काही नाही.
यार ते बोल ना, चालू चालू.
थोडं शांत बस सगळ्या. आज खऱ्या अर्थाने जनसामान्य लोकांचा विजय झालेला आहे आणि एक सर्वसाधारण शेतकऱ्याच्या मुलाने मोठ्या शक्तीला पराभूत केलेला आहे आणि याला सर्वस्व आमच्या मायबाप माय मावल्या महिलांनी भरपूर भरघोस असं मतदान केलं. त्यानंतर आमचे शेतकरी वर्ग असेल, सर्व तळागाळातील छोट्या छोट्या व्यावसायिकांनी सर्वांनी भरभरून अमोल भाऊला मतदान केलं. आमच्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी महिलांसाठी, शेतकऱ्यासाठी जो दिलेला निधी आहे, त्याचं पुण्य त्यांना भेटलं. आमच्या लोणीचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिलेला दिलासा संगमनेर तालुक्याला, या ज्या लोकांवर अन्याय झाला त्यांना दिलेला हा सपोर्ट, याचा हा विजय आहे. आमचे लाडके सुजय दादा यांनी देखील आमच्या भागातील युवकांना सपोर्ट दिला, हा देखील याचा विजय आहे. एक सांगायचं झालं, आम्ही गेली 10 वर्षापासून यांच्या ठेकेदारांचे, पुढाऱ्यांचे जाच सहन करतो, पण आम्ही त्यांना जुगारून कोलून आम्ही भरपूर असं काम केलं आणि विजय हा अमोल भाऊंच्या पदरी ओढून आणला. खऱ्या अर्थाने अख्ख्या महाराष्ट्राला नाही तर हा धक्का आपल्या पूर्ण भारत देशाला बसलेला आहे. एका शेतकऱ्याच्या, छोट्या शेतकऱ्याच्या मुलाने एका बलाढ्य शक्तीला अपयशाच्या धुळीत लोटून दिलेला आहे. हा पराभूत हा त्यांच्या कर्माने आलेला आहे, त्यांच्या कार्यकर्त्यांच्या कर्माने आलेला आहे. यात कोणी म्हणजे कोणी असं सर्वसाधारण लोकांनी ही निवडणूक 2024 संगमनेरची हातात घेतलेली होती, म्हणून हा त्यांना पराभव मिळालेला आहे.
आज या ठिकाणी अतिशय हत्ती आणि मुंगीची ज्याप्रमाणे लढत होती त्याप्रमाणे लढत झाल्यानंतर एका मुंगीने मोठा हत्ती लोटलेला आहे आणि या बलाढ्य शक्तीला लोटण्यासाठी महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक लाडक्या बहिणीचा हस्तक्षेप असन असं म्हणायला हरकत नाही. आणि हा पराभव काँग्रेसच्या प्रत्येक कार्यकर्त्याचा असन. अन्यायाविरुद्ध ज्या ज्या वेळेस नेहमी प्रभू श्री रामचंद्रांनी ज्या ज्या वेळेस बाण उचलला आहे आणि ही धनुष्यबाण ही निशाणी प्रभू श्री रामचंद्रांची असून ती निशाणी हाती घेतल्यानंतर समोरच्या व्यक्तीचा पराभव होणं हे त्याच्यात काही शंकाच नसून आणि हा विजय महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक BJPच्या कार्यकर्त्याचा असून यात मी माझे दोन शब्द बोलून एवढं बोलून मी माझ्या भाषेचं बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी,
जय शिवाजी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो. नामदार राधाकृष्ण विखे साहेबांचा
विजय असो.